premachi gost या मालिकेच्या नऊ ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ताने आता ठरवलं असतं सागरबद्दल वाटणारी प्रेमाची भावना आज व्यक्त करून टाकावी आणि सगळं सांगून टाकावं. मुक्ता फोटो हातात घेऊन आरशात बघत म्हणते, सागर आज मी तुम्हाला माझ्या मनात असलेली गोष्ट सांगणार आहे. I love अस बोलत असताना आदित्य समोर येतो आणि त्याच्या हातात पिगी बंक असते. आदित्य मुक्ताला हात जोडून भीक मागत म्हणतो, प्लीज मुक्ता, मला माझे बाबा परत दे, प्लीज तू त्यांच्या आयुष्यातून निघून जा, मी भीक मागतो तुझ्या पुढे. आदित्यला अस बोललेला बघून मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. आता पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.